महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
सरकारी खात्यामध्ये RSSशी संबंधित लोकांची भरती केंद्रीय पातळीवर अनेक वर्षांच्या पासून सुरू आहे. भाजपची सत्ता असलेल्या राज्यामध्ये सुद्धा संघाशी संबंधित व्यक्ती, संस्थांनी अनेक प्लॅटफॉर्म व्यापलेले आहेत. आता तर थेट सरकारी यंत्रणेतच संघाशी संबंधित संस्थेची घुसखोरी झाली आहे. त्यामुळं सरकारी गोपनीयता धोक्यात आल्याचं मानलं जातं. नेमका प्रकार काय आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनेल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारनं झोहो कॉर्पोरेशनवर केलेली विशेष मेहरबानी पाहिल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि हा सगळा प्रकार एकूणच संशय वाढवणार आहे. गेल्या वर्षभरात केंद्र सरकारच्या सुमारे 12 लाख कर्मचाऱ्यांचे ईमेल हे सरकारी nic.in या सर्व्हरवरून काढून खाजगी कंपनी झोहोकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत. या यादीत पंतप्रधान कार्यालयाचा सुद्धा समावेश आहे. गृहमंत्री अमित शहा यांचा वैयक्तिक ईमेल सुद्धा आता झोहोवर आहे. म्हणजे डोमेन अजूनही nic.in किंवा gov.in असंच आहे, पण ईमेलचं स्टोरेज, ॲक्सेस आणि प्रोसेसिंग हे सगळं आता झोहोच्या सर्व्हरवर होतं. या सगळ्या गोष्टींच्यामुळंच अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. झोहोमार्फत सरकारी फाईल्स किंवा ईमेल सिस्टीममध्ये संघाशी म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित नेटवर्कनं घुसखोरी केली आहे का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. डेटा सुरक्षेबद्दल आणि गोपनीयतेबद्दलही नवीन प्रश्न उभे राहिले आहेत. भारतामध्ये स्वदेशीचा देखावा करून संवेदनशील सरकारी माहिती धोक्यात आणली जात आहे का, असाही मुद्दा या निमित्तानं समोर आलेला आहे. स्वदेशीचा गवगवा करीत सरकारी संस्थांचं काम काढून ते आपल्या मर्जीतल्या खाजगी कंपन्यांना देण्याचे उद्योग मोदी कंपनी सरकारनं सुरू केलेले आहेत आणि या निमित्तानं जे प्रश्न उपस्थित होत आहेत ते अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. एकीकडे अनेक सरकारी उद्योग खाजगी उद्योगपती मित्रांच्या घशात घातले जात आहेत आणि आता आता थेट सरकारी यंत्रणेतच खाजगी लोकांची, त्यातही RSSशी संबंधित संस्थेची घुसखोरी झालेली आहे. झोहो या कंपनीचे संस्थापक Shridhar Vembu हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे म्हणजे RSSचे निकटवर्ती मानले जातात. त्याचमुळे या संदर्भातले प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
सरकारी कर्मचाऱ्यांच्या ईमेल सेवा या कंपनीकडे सोपवण्याचा निर्णय कितपत योग्य आहे? यामुळे सरकारच्या फाईल्स, दस्तावेज आणि डेटा एका खाजगी कंपनीकडे, खाजगी संस्थेकडे जात नाही का? आणि झोहो मार्फत RSSला सरकारी डेटात प्रवेश मिळू शकतो का? हा देखील एक गंभीर मुद्दा या निमित्तानं पुढे आलेला आहे. केंद्राच्या शिक्षण मंत्रालयानं 3 ऑक्टोबर 2025 रोजी आपले सगळे शासकीय ईमेलसाठी झोहो स्वीट वापरण्याचा आदेश काढलेला आहे. बघा, आता या संदर्भात पुन्हा नुसतं हे सरकारी यंत्रणेत घुसखोरी जात नाही, संघाशी संबंधित संस्थेला प्रचंड मोठे आर्थिक लाभ मिळवून देण्याचा सुद्धा हा प्रकार आहे. म्हणजे केंद्र सरकारमध्ये सध्या 34.6 लाख कर्मचारी आहेत आणि केंद्र राज्यांचे मिळून एकूण सुमारे 2 कोटी 15 लाख कर्मचारी आहेत. म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याच्या ईमेलसाठी झोहोला दरवर्षी सुमारे 300 रुपये शुल्क दिले जात आहे. त्यामुळं केवळ केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या ईमेलचा जर हिशेब केला तरी सरकार झोहो कंपनीला वर्षाला सुमारे 103 कोटी 80 लाख रुपये देणार आहे. बघा किती मोठा आर्थिक व्यवहार आहे. 2023मध्ये डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन म्हणजे आपण ज्याला DIC म्हणतो आणि झोहो यांच्यात एक करार झाला, तो 7 वर्षाचा करार होता आणि त्या करारामुळेच हे ईमेलचं शिफ्टिंग झालेलं आहे. त्या अंतर्गत पंतप्रधान कार्यालयासह सगळ्या सरकारी ईमेल्स NICच्या डोमेनवरून झोहोवर हलवले गेले. यामुळं आता झोहोला सरकारी फाईल्स आणि दस्तऐवजांच्या मध्ये थेट एंट्री मिळाली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित कंपनीला सरकारी फाईल्स आणि दस्तऐवजांच्या मध्ये थेट एंट्री मिळालेली आहे. स्वदेशीचा नारा देणाऱ्या सरकारनं NIC सारखी स्वदेशी आणि सरकारी संस्थाला बाजूला सारून एका खाजगी कंपनीला प्राधान्य दिलं आहे. खरं तर हे सरकारी कंपनीकडचं काम काढून एका खाजगी संस्थेला देणं कितपत योग्य आहे असा सुद्धा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. म्हणजे 1976 हे वर्ष सगळ्या आपल्याला आणीबाणीचं वर्ष म्हणून लक्षात आहे किंवा ते म्हणून आणीबाणीचं वर्ष म्हणून त्याचा प्रचार केला जातो. पण इंदिरा गांधींची दूरदृष्टी बघा, त्याच वर्षी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एक दूरदर्शी पाऊल उचललेलं होतं. त्यांनी नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर म्हणजे NICची स्थापना 1976ला केली. ही संस्था भारतातल्या डिजिटल इंडिया आणि ई गव्हर्नन्सचा पाया रचणारी ठरली. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत असलेली NIC ही भारत सरकारची प्रमुख IT संस्था आहे. ती ई गव्हर्नन्स, ICT, infrastructure आणि डिजिटल सेवा केंद्रापासून म्हणजे अगदी केंद्रीय पातळीपासून ते तालुका पातळीपर्यंत सेवा पुरवते. आतापर्यंत सगळ्या सरकारी ईमेल्स NICच्याच माध्यमातून चालत होते.
डिजिटल क्रांती घडवून आणणाऱ्या या संस्थेला आता सरकारनं निरोपाच्या टप्प्यावर आणून ठेवलेलं आहे. या संस्थेला निरोप देण्याची तयारी सरकारनं केलेली आहे. आता झोहो म्हणजे काय? तो झोहो कॉर्पोरेशन ही कंपनी 1996 साली Shridhar Vembu यांनी तमिळनाडूतल्या तेंकाशी इथं सुरू केली. ही एक क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअर कंपनी आहे, जी Zoho mail, CRM, projects अशा अनेक डिजिटल टूल्स विकसित करते. ही कंपनी लहान आणि मध्यम उद्योग समूहांना, उद्योगांना स्वस्त आणि वापरायला सोपी अशी सॉफ्टवेअर उपलब्ध करून देते. अलीकडे तिनं अरात्ती मेसेंजर नावाचं ॲप लॉन्च केलंय, जे व्हॉट्सअप सारखंच आहे. अर्थात त्यामध्ये गोपनीयतेबाबतचे काही प्रश्न अजून बाकी आहेत, त्यामुळं त्याचा अद्याप प्रसार नीट होऊ शकलेला नाही. भारतीय कंपनी म्हणून झोहोला संधी दिली जात आहे, पण गेल्या 2 वर्षात मोदी सरकारकडून मिळालेल्या मेहरबानीमुळं तिच्या RSSच्या संबंधाबद्दलची पार्श्वभूमीसुद्धा चर्चेत आली आहे. म्हणजे ही कंपनी RSSशी संबंधित आहे म्हणूनच मोदी सरकारने तिच्यावर मेहरबानी केलेली आहे, याची चर्चा आता उघडपणे सुरू झालेली आहे. वेम्बू आणि RSS यांचे संबंध काय आहेत? तर 2023 मध्ये DICनं झोहो सोबतचा करार केला, त्यावेळी अनेकांना धक्का बसला होता. पण थोड्याच काळात वेम्बू आणि RSS यांचे संबंध समोर आले आहेत. 22 नोव्हेंबर 2024ला गोरखपूरला, उत्तर प्रदेशातल्या गोरखपूर इथं पंडित दीनदयाळ उपाध्याय विद्यापीठात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं अधिवेशन झालं होतं. ABVPच्या या अधिवेशनाला वेम्बू प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते. त्याआधी चेन्नईलाच ABVPच्या संगमम या कार्यक्रमात सुद्धा ते सहभागी झाले होते. फेब्रुवारी 2019 मध्ये RSSच्या IT शाखेच्या रिसर्जंट भारत या कार्यक्रमातही प्रमुख पाहुणे म्हणून वेम्बू उपस्थित होते. RSSशी संबंधित संस्थांच्या मंचावर सातत्याने त्यांची हजेरी राहिली आहे. मनी कंट्रोलला दिलेल्या एका मुलाखतीत त्यांनी आपली RSSशी वैचारिक जवळीक असल्याचं मान्य केलं होतं. म्हणजे RSSशी आपली जवळीक असल्याचं त्यांनी लपवलेलं नाही. ते स्वदेशी जागरण मंचाचे सदस्य आहेत. सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म्सवरून ते RSSच्या विचारसरणीचे प्रसारक म्हणूनही ओळखले जातात. आता या सगळ्याचं आणखी खूप इंटरेस्टिंग प्रकरण आहे. म्हणजे झोहोचे माजी मार्केटिंग मॅनेजर सरवन राजा यांनी 2018मध्ये कंपनी सोडली. त्यांनी एक ब्लॉग लिहिला होता आणि त्या ब्लॉगमध्ये त्यांनी RSSच्या स्वातंत्र्य संग्रामातल्या भूमिकेवर टीका केली होती. त्यांनी लिहिलं होतं की RSS प्रत्येक मंचावर अतिराष्ट्रवाद पसरवत आहे, पण इतिहास त्यांच्या देशभक्तीबद्दल काही वेगळंच सांगतो.
त्यांच्या या ब्लॉग नंतर वेंबू संतापले होते आणि त्यांनी म्हटलं होतं की तुम्हाला जे बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, फ्री स्पीचच्या नावाखाली तुम्ही काहीही बोलू नका. तुम्हाला जर बोलायचं असेल तर स्वतःचा प्लॅटफॉर्म तयार करा. तुम्ही माझ्या कंपनीत नोकरी करताय, मी तुम्हाला काढत नाही, पण माझा तुमच्या मतांना विरोध आहे. तुमची जर माझ्यापेक्षा किंवा आपल्या कंपनीपेक्षा भूमिका वेगळी असेल तर इथं कशाला काम करताय, असा प्रश्न त्यांनी विचारला होता. आणि त्यानंतर सरवन राजा यांनी कंपनी सोडली होती. त्या घटनेनंतर सोशल मीडियावर बायकॉट झोहो हा ट्रेंड ही चालला होता. 2021 मध्ये मोदी सरकारनं वेंबूंना पद्मश्री पुरस्कार देऊन सुद्धा सन्मानित केलं आहे. टीकाकारांचं म्हणणं आहे की झोहो ही RSSच्या विचारसरणीचा प्रचार करणारी कंपनी आहे आणि सरकार देशातील संवेदनशील डेटा एका खाजगी कंपनीच्या मार्फत RSSच्या हातात देत आहे. म्हणजे कुठलीही कुठेही नोंदणी नसलेल्या अशा नोंदणीकृत नसलेल्या RSS सारख्या संस्थेला आपली गोपनीयता आणि राष्ट्रीय माहितीमध्ये हस्तक्षेपाची संधी दिली जात आहे, हा यातला मुख्य आक्षेपाचा मुद्दा आहे. डिजिटल स्वदेशीकरण आणि डेटा सुरक्षा या दोन्ही बाबत देशात या संदर्भानं एक नवं वादळ उठलंय. बघूया ही चर्चा कशी पुढे जाते आणि झोहो एकूण सरकारी यंत्रणेत घुसखोरी करून कुठपर्यंत या गोपनीयतेला धोका निर्माण करतो आणि असा धोका निर्माण केला जात असताना सरकारची भूमिका काय राहते किंवा या संदर्भात विरोधक किंवा संसदेच्या पातळीवर काय प्रश्न उपस्थित होतात, या गोष्टीसुद्धा आपल्याला भविष्यात पाहाव्या लागणार आहेत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? म्हणजे एका खाजगी कंपनीला सरकारी यंत्रणेत घुसखोरी करण्याची संधी देण्याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.